श्रद्धा आणि भक्तीचं केंद्र असलेल्या नाशिकमधील श्री कपालेश्वर मंदिरात सध्या वादाचं वातावरण आहे. दानपेटीतील पैशावरून विश्वस्तांमध्ये सुरू असलेल्या भांडणामुळे मंदिराची प्रतिष्ठा धोक्यात आल्याची भावना भाविकांमध्ये आहे. मंदिराच्या गाडे, घाडे, शेवाळे, भगवान आणि जगताप या विश्वस्त परिवारांमध्ये दानपेटीतील पैशाचे वाटप आणि व्यवस्थापनावरून हा वाद सुरू आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार प्रत्येकजण माझा महिना आहे असा दावा करून नियमांचं पालन करत नसल्याचं आढळून आलंय. यामध्ये पप्पू गाडे यांनी सर्व दान स्वतःच्या घरी नेल्याचा धक्कादायक प्रकार घडल्याचं समोर आलंय. ही बाब अत्यंत निषेधार्ह असून त्यामुळे मंदिराच्या पावित्र्याला तडा जाण्याबरोबरच भाविकांच्या श्रद्धेला देखील धक्का बसलाय. मंदिराच्या या दुर्दैवी स्थितीबद्दल चिंता व्यक्त करत भाविकांनी विश्वस्तांना एकत्र येऊन योग्य तो निर्णय घेण्याचे आवाहन केले. मंदिराची प्रतिष्ठा आणि पावित्र्य अबाधित राहण्यासाठी या समस्येवर जलद आणि योग्य तोडगा काढणं अत्यंत गरजेचं आहे, असं मत भाविकांनी व्यक्त केलंय.
कोणाची ड्युटी आहे इथं?